उपाध्याय जय जय स्वसंवेद्यात्मरूपा. देवा तुझी गणेशु सकलार्थमती प्रकाशु, म्हणे निवृत्ती दासो अवधारी जोजी. प्रथम नमन करो गणनाथा उमाशंकराची आसुता, तव चरणावरी ठेवनी माता साष्टांगी नाथा दंडवत. दुसरी वंदू शारदा जी चतुराननाची आत्मजा, वाक्षुती पाविजे सहजा, तिच्या चरणी नमन दंडवत. आता वंदुदेव ब्राह्मण ज्यांचे निपुण्य पावन, प्रसन्न होते श्रोते जन, तया माझे नमन दंडवत. आता वंदू रंग भूमिका कीर्तनी उभे होते लोका, टाळ मृदंग श्रोते देखा, तया माझे नमन दंडवत. ऐसे नमन करुणी सकळा हरिकथा बोले बोबडिया बोला, आणि अज्ञान म्हणून आपुल्या बाळा चालवी सकळा नामा म्हणे. शरण शरण हनुमंता तुम्हालो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावा सुभटा. शूर आणि धीर स्वामी काजी तो सादर, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा. तुका म्हणे रुद्रा अंजनीच्या या कुमरा, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा. अखंड हरिनाम सप्ताह वर्ष पंचवीसावे आणि या सप्ताहामध्ये आजची कीर्तन सेवा श्री हरिभक्त परायण आमचे शिरगावचे आबा महाराज देशमुख यांची झाली आणि कीर्तन झाल्यानंतर हा जुगलबंदी भारुडाचा कार्यक्रम कार्यक्रमासाठी सेवा दिल्याबद्दल प्रथम खैराव ग्रामस्थांचा आभार.
कारण लोकांना भजन आवडेना, कीर्तन आवडेना, म्हणून एकनाथ महाराजांनी भारूड लिहिली. भारूड लिहिण्या पाठीमागचा उद्देश एकच होता की या भारुडाच्या नादानं तर या समाज भक्ती मार्गाकडे यावा, परमार्थाकडे यावा. परंतु या कलियुगामध्ये भक्तीपेक्षा जास्त कला वाढायला लागली. कलियुग खोटे आले का दादा, दुस्तर माणसे मोठी का दादा, आणि झाली आचारहीन सृष्टी का दादा. तरी सुद्धा एकनाथ महाराज म्हणतात, चार युगा माझी परम कलियुग हे उत्तम, आणि करावे हरी भजन सत्कर्म, नामस्मरण असावे हो माय बाप. नवविधा भक्ती करा, तेने चुकेल चौऱ्याऐंशीचा फेरा, आणि माझे वचनी विश्वास धरा, नाही तर फसाल हो माय बाप. फक्त संतांच्या शब्दावर विश्वास पाहिजे. तुका म्हणे नाही विश्वास ज्या म्हणे पहावे पुराणी विचारुनी. कारण आज या ठिकाणी श्री हरिभक्त परायण विनायक महाराज गुरव यांच्यासह श्री हरिभक्त परायण नंदकुमार तोंडशे, फटेवाडी, तालुका मंगळवेढा असा जुगलबंदी भारुडाचा सामना होईल. आणि या कार्यक्रमासाठी सातसंगत ढोलकी सम्राट श्री हरिभक्त परायण दिनेश महाराज रणदिवे, नंदेश्वर, तालुका मंगळवेढा, तसेच ऑर्गन मास्टर श्री हरिभक्त परायण शिवराज महाराज हाताळे, डफळापूर, तालुका जत, जिल्हा सांगली. सातसंगत आळंदीकर मंडळी आणि खैराव येळवी भजनी मंडळ. आणि या कार्यक्रमासाठी भारुडाचं जे चित्रीकरण जे करत आहेत त्यांचे जुने जोडीदार संतोष पोरे, येळवी, तालुका जत, जिल्हा सांगली. नाचत ये रे ये गणराया, मंडपी रंग भराया. ये नाचत ये रे ये गणराया, मंडपी रंग भराया. ये नाचत ये रे ये गणराया, मंडपी रंग भराया. ये नाचत ये रे ये गणराया, मंडपी रंग भराया.
तो ज्ञानाचा सागर, तो ज्ञानाचा सागर, तुम्हा जोडी तो दोन्ही कर. बोला. ए तो ज्ञानाचा सागर, तुम्हा जोडी तो दोन्ही कर. बोला. ए नाचत ये रे ये गणराया, मंडपी रंग भराया. ये नाचत ये रे ये गणराया, मंडपी रंग भराया. हो, ऐसे नमन करुणी सकळा हरिकथा बोले बोबडिया बोला आणि अज्ञान म्हणून आपुल्या बाळा चालवी सकळा नामा म्हणे. नाचत ये रे ये गणराया, मंडपी रंग भराया. ये नाचत ये रे ये गणराया, मंडपी रंग भराया. विठ्ठल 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 विठ्ठल.